तर ठाकरे फडणवीसांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली आहे. ठाकरे फडणवीसांमध्ये जवळपास वीस मिनिटं चर्चा झाली. त्रिभाषा धोरणाबाबत ठाकरे फडणवीसांमध्ये चर्चा झाली असून विरोधी पक्षनेतेपदाबाबत दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. आणि चर्चेनंतर यावेळी उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना पुस्तक भेट म्हणून दिलेलं आहे. ठाकरेंनी फडणवीसांना पुस्तक भेट दिलेली आहे. विधिमंडळात ठाकरे फडणवीसांमध्ये चर्चा झाली आहे, तर त्रिभाषा धोरणाबाबतही चर्चा झालेली आहे. तर ठाकरे फडणवीसांमध्ये चर्चा झाल्यानंतर ठाकरेंनी फडणवीसांना एक पुस्तक भेट दिलेलं आहे. ठाकरे फडणवीसांमध्ये तब्बल वीस मिनिटं चर्चा झाली. विरोधी पक्षनेता पदाबाबत चर्चा झाली, त्रिभाषा धोरणाबाबत चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना पुस्तक भेट दिलेली आहे. यासोबत यावेळी उद्धव ठाकरेंचे काही आमदारही त्यांच्यासोबत होते. त्रिभाषा धोरणाबाबत ठाकरे फडणवीसांमध्ये चर्चा, विरोधी पक्षनेत्याबाबत देखील चर्चा झालेली आहे. वीस मिनिटं दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झालेली. हा फोटो तुम्ही सध्या स्क्रीनवर पाहू शकता. उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना पुस्तक भेट दिलेली आहे.